तर Ma Go Vaidya यांच्या निधनावर भाजप नेत्यांनी कोणत्या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत बघूयात.
एक पत्रकार म्हणून, संघ स्वयंसेवक म्हणून, आमदार म्हणून देशहितासाठी, समाजहितासाठी त्यांनी मोठं कार्य केलं, प्रचंड कार्य केलं. आणि हे करत असताना कधी मोह नाही, स्वार्थ नाही, निस्वार्थ भावनेने भगवद्गीतेमध्ये ज्या पद्धतीने कर्मयोगाचं वर्णन केलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, त्या कर्मयोगासारखं जीवन व्यतीत करणारे Ma Go Vaidyaji आज आपल्यामध्ये नाही.
Ma Go Vaidyaji संस्कृतचे प्राध्यापक होते आणि संघ विचारधारेवर आणि संघ पद्धतीवरची बरीच पुस्तकं त्यांनी लिहिली. आणि म्हणून जर असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही की संघाच्या विचारधारेच्या पुस्तकांचा ज्ञानकोश असे Ma Go Vaidyaji आमच्यातून निघून गेले. त्यांनी उभं केलेलं कार्य, त्यांनी दिलेल्या दिशा, त्यांची पुस्तकं, त्यांचं मार्गदर्शन हे आम्हा संघ परिवारातल्या सगळ्यांना सतत प्रेरणादायी राहील.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.